बेघर निवारा केंद्रातील पूजा हिनं मिळवले ऐंशी टक्के गुण. पूजाची आई भांडी धुणी काम करताना मुलीनं मिळवले गुण. जालना शहरात होते पूजाचे कौतुक. पूजानं साकारले I P एसचे स्वप्न पूर्ण करणार असल्याचं वैशाली सरदारचे आश्वासन. जालना शहरातील शहरी बेघर निवारा केंद्रात राहून दहावीच्या परीक्षेत ऐंशी टक्के गुण संपादित करणाऱ्या पूजा हिनं भविष्यात आपल्या I A S होण्याची इच्छा व्यक्त केली आहे. जालना शहरातील महानगरपालिकेच्या वतीनं दीनदयाळ अंत्योदय योजना राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान अंतर्गत कैलास ब्रिगेड सेवाभावी संस्थेच्या वतीनं आपुलकी बेघर शहरी निवारा केंद्रात बेघर असलेले वृद्ध, महिला, मुले व मुली राहतात. याच आपुलकी शहरी बेघर निवासा केंद्रात जालना शहरातीलच रहिवासी असलेले पूजा नंदकिशोर ठेंग ही मुलगी वयाच्या आठव्या वर्षी आपली आई लक्ष्मी समवेत भांडी धुणी करण्याचं काम करते. कैलास ब्रिगेड सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष अरुण सरदार, सचिव वैशाली सरदार यांनी पूजा ठेंग हिच्यातील हुशारी हेरली. बेघर निवारा केंद्रात पूजा ही अभ्यासावर लक्ष केंद्रित करताना सरदार दाम्पत्यानं तिला बघितलं. या उभयंतांनी पूजाच्या शिक्षणाकडे लक्ष दिलं. माजी आमदार कैलास गोरंट्याल यांच्या कानावर ही बाब त्यांनी टाकली. गोरंट्याल यांनी पूजाच्या शिक्षणाची जबाबदारी स्वीकारली. दोन वर्षापूर्वी पूजाचं पितृछत्र हरपले, त्यामुळे पूजा थोडी व्यथित झाली. त्यावेळी तिनं मात्र आपल्या अभ्यासाकडे लक्ष केंद्रित केलं. जे एस फाउंडेशनची तिला शिक्षणासाठी मोलाची मदत झाली. तीन दिवसापूर्वी दहावी परीक्षेचा निकाल जाहीर झाला. या निकालात पूजानं ऐंशी टक्के गुण संपादित केले. एका बेघर निवारा केंद्रात राहणाऱ्या मुलीनं संपादित केलेलं हे यश अनेकांना प्रेरणा देणारे असून आपल्या यशाचं श्रेय पूजा ही सरदार दाम्पत्याला देते. आपल्याला पुढे I A S व्हायचे असल्याची भावना पूजानं व्यक्त केली आहे. एका बेघर निवारा केंद्रातील विद्यार्थिनींना मिळवलेला यश ही आमच्या आपुलकी शहरी निवारा केंद्रासाठी भूषणावह बाब असल्याचं वैशाली सरदार यांनी म्हटलंय. पुढे बोलताना पूजा हिला I P S होण्याचं स्वप्न साकारलं असून भविष्यात जालन्यातील दानशूरांकडून आर्थिक मदत जमा करून I P एसचं स्वप्न पूर्ण करणार असल्याचं वैशाली सरदार यांनी भावना व्यक्त केली आहे.
तुझं अं, मला सांग, अं, तू किती मार्क पडले आणि कशा पद्धतीने तू पास झालेली आहे?
ऐंशी पॉईंट वीस टक्के.
तुझे आई वडील काय करतात?
माझी मम्मी दुकानात काम करते.
मग आई वडील तुला सांभाळणे केलं?
केलं.
केलं का? मग तू इथं कसं काय म्हणजे निवारा केंद्रात?
इथं ते मावशीनी थोडस हे अं, म्हणजे फॅमिली मॅटर होतं, त्याच्यामुळं मग आम्ही आठ अं, मी आठ वर्षाचे असताना आम्ही इथे आलो.
हा. मग आता तू- तुला पु- पुढचं करिअर काय, तुला काय वाटतं? एस पी, कलेक्टर, पुढं काय वाटतं?
I S.
I S अधिकारी. काय नाव तुझं?
पूजा नंदकिशोर ठेंग.
पूजा नंदकिशोर राहायला कुठं?
ठेंग. इथं.
जालन्यात कुठं?
जालन्यातच.
मला सांगा, पूजांनी चांगलं यश मिळवलेलं आहे, अं, कशा पद्धतीने अभिनंदन करणार आहे आणि ते तिचे वडील देखील अं, दगावलेले आहे, आई देखील काम करते, कशा पद्धतीने काय अभिनंदन?
माझं असं म्हणणं आहे की जसं की पूजाने दाखवून दिला, कितीही हालाकीची परिस्थिती असली आणि मनात जिद्द असल्या माणूस ती परिस्थिती क्रॉस करून पुढे जातोच. त्या पद्धतीने पूजाने आमच्या मेहनतीला प्रतिसाद दिला. तिने तिची आईची मेहनतीला जपला. तिला वडील नाहीये, तिचे वडील निवारा केंद्रामध्ये आमच्या सोबतच होते. इथेच मागे तीन वर्ष अगोदर ते दगावले आणि आता तिची मम्मी सफाईचं काम करते आणि तिची पूर्ण काळजी आम्ही घेतो, खाणे पिणं राहण्याची आणि शिक्षणाची. आणि तिने आम्हाला जे प्रतिसाद दिला आणि ज्या पद्धतीने ती पास झाली, आम्ही तिला घेऊन खुश आहे आणि तिचे यशाला घेऊन पण आम्ही खुश आहोत.
अं, तिला I P S होण्याची स्वप्न देखील तिने साकारलेलं आहे. कशा पद्धतीने स्वतः खर्च करणार का स्वतः I P S करणार का कशा पद्धतीने लक्ष देणार तिच्याकडे?
इथून पुढे आता पूजाच आमच्याकडे एक सगळ्यांचा केंद्रबिंदू झालेली आहे आणि नक्कीच आम्ही आमच्याकडे जितकं होईल तितकं आणि समाजामधून जितके दानशूर आहे आम्ही स्वतः तिच्यासाठी त्यांच्याकडे जाणार आणि तिच्या शिक्षणाची जी काही आम्हाला गरज भासेल आम्ही त्यांना सांगून हक्काने घेऊ. आणि शिवाय माजी आमदार कैलासजी गोरंट्याल साहेब आहेतच, त्यांचं विशेष लक्ष आणि माजी नगराध्यक्ष संगीताताई गोरंट्याल त्यांचंही विशेष लक्ष पूजाकडे आहे. बघू, जे तुमच्या सगळ्यांची साथ असल्यावर नक्कीच ती I S किंवा एमबीबीएस होईल.